शिंदी बुद्रुक येथे बेंदूर मिरवणुकीत दोन गटात राडा, सात जणांविरोधात गुन्हा दाखल. बेंदूर सणानिमित्त शिंदी बुद्रुक तालुका माण येथे दहा जुलै रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी झालेल्या बैल मिरवणुकीदरम्यान दोन गटांमध्ये झालेल्या गोंधळामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. फिर्यादी पोलीस कर्मचारी राहुल बाळू मदने यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी जिल्हा परिषद शाळेसमोर रस्त्यावर बैल मिरवणूक सुरू असताना दोन गटात जोरदार भांडण सुरू झालं होतं. घटनास्थळी पोलीस पथक दाखल होताच त्यांनी संबंधितांना समज देऊन गोंधळ थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपींनी पोलिसांचे ऐकून न घेता एकमेकांशी जोरदार वाद घालून सार्वजनिक शांतता भंग केली. या प्रकरणात प्रकाश बाबूराव चव्हाण राहणार आंधळी तालुका माण, अविनाश दिलीप जाधव राहणार शिंदी बुद्रुक तालुका माण, मल्हारी नामदेव चव्हाण राहणार आंधळी तालुका माण, कृष्णा सहदेव माने राहणार आंधळी तालुका माण, अक्षय अशोक मदने राहणार बिदाल तालुका माण, संदेश आबा मदने राहणार बिदाल तालुका माण, चैतन्य दिलीप जाधव राहणार शिंदी बुद्रुक तालुका माण या सात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत डायल एकशे बारावरून पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आर एस गाडवे यांनी गुन्हा दाखल केला असून तपास पोलीस हवालदार वावरे करीत आहेत. पोलिसांनी या प्रकरणात तत्काळ हस्तक्षेप करून संभाव्य मोठा अनुचित प्रकार टाळला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.